नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील पिंपरखेड आणि आसपासच्या परिसरासाठी गेली अनेक आठवडे अत्यंत भयावह ठरले, कारण एका नरभक्षक बिबट्याने या संपूर्ण भागामध्ये मोठा उच्छाद मांडला होता, ज्यामुळे गावकरी, शेतकरी आणि लहान मुलं सगळेच जीव मुठीत घेऊन जगत होते आणि येथील जनजीवन अक्षरशः विस्कळीत झालं होतं. या क्रूर बिबट्याच्या हल्ल्यांनी गेल्या 15 ते 20 दिवसांत 3 निरपराध लोकांचा बळी घेतला होता, ज्यात 13 वर्षांचा रोहन बोंबे, 5 वर्षांची शिवन्या बोंबे आणि 85 वर्षांच्या ज्येष्ठ महिला भागुबाई रंगनाथ जाधव यांचा समावेश होता, ज्यामुळे गावात भीती आणि तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या हृदयद्रावक घटनांमुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी आपला संताप रस्त्यावर व्यक्त केला. त्यांनी पुणे नाशिक महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं, टायर जाळले आणि वन विभागाच्या निष्काळजीपणाबद्दल संताप व्यक्त करत गाव बंद आंदोलन पुकारलं. त्यांचा हा आक्रोश इतका तीव्र होता की नुकताच पिंजऱ्यात अडकलेल्या एका बिबट्यास इतरत्र हलवण्यास त्यांनी स्पष्ट विरोध दर्शवला होता, कारण त्यांची एकच मागणी होती, जोपर्यंत नरभक्षक बिबट्याला ठार मारत नाही तोपर्यंत शांतता नाही. या वाढलेल्या जनक्षोभानंतर आणि जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी पिंपरखेडला भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधल्यानंतर प्रशासनाला कठोर निर्णय घेणं भाग पडलं आणि वनसंरक्षक आशिष ठाकरे यांनी तातडीने प्रधान मुख्य वनसंरक्षण वन्यजीव यांची परवानगी घेऊन या नरभक्षक बिबट्यास दिसताच गोळ्या घालण्याचा आदेश मिळवला. या महत्वाकांक्षी आणि धोकादायक मिशनसाठी जुन्नरचे उपवनसंरक्षक प्रशांत खाडे, सहाय्यक वनसंरक्षक स्मिता राजहंस आणि रेस्क्यू संस्थेचे डॉक्टर प्रसाद दाभोलकर, जबीन पेस्टवाला, डॉक्टर सात्विक पाठक यांच्यासह 2 शार्प शूटर घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी अत्यंत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून बिबट्याचा माग काढायला सुरुवात केली. बिबट्या जाये करीत असलेल्या मार्गावरील पायाचे ठसे आणि कॅमेरा ट्रॅप्सचे फुटेज तपासले असता हा ठार करायचा बिबट्याच नरभक्षक होता याची खात्री झाली, कारण याच्या पायाचे ठसे रोहन बोंबेवर हल्ला झालेल्या ठिकाणाच्या ठशांशी जुळले. अखेर मंगळवारी रात्री 10:30च्या सुमारास थर्मल ड्रोन कॅमेऱ्याच्या मदतीने बिबट्या घटनास्थळापासून सुमारे 400 ते 500 मीटर अंतरावर असल्याचं निश्चित झालं. त्यावेळी त्याला बेशुद्ध करण्यासाठी डार्ट मारण्याचा पहिला प्रयत्न झाला, पण दुर्दैवाने तो अयशस्वी ठरला आणि डार्ट लागताच बिबट्या चवताळून उठला. त्याने थेट पथकाच्या दिशेने प्रतिहल्ला केला. हा अत्यंत धोकादायक क्षण होता आणि पथकाच्या आत्मसंरक्षणार्थ तसेच मानवी जीवांचं संरक्षण करण्यासाठी शार्प शूटरने तात्काळ गोळी झाडून त्या बिबट्यास जागीच ठार केलं. अंदाजे 5 ते 6 वर्षांचा असलेला हा नरभक्षक बिबट्या ठार झाल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली. ग्रामस्थांना त्याचे शव दाखवण्यात आले आणि त्यानंतर सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला.
पण त्याच वेळी वन विभागाने मृत बिबट्याचे शवविच्छेदन करण्यासाठी माणिकडोह बिबट्या निवारण केंद्र येथे हलवले. या कारवाईने तात्पुरता दिलासा मिळाला असला तरी गेल्या काही दिवसात 2 बिबट्यांना पिंजऱ्यात पकडूनही जुन्नर आणि शिरूर परिसरात बिबट्यांची दहशत अजूनही कायमच असल्याने वन विभागाने परिसरात 30 पेक्षा अधिक पिंजरे लावले असून लवकरच सर्व बिबट्यांना पकडून वनतारा येथे हलवण्याची तयारी सुरू आहे. कारण या संपूर्ण घटनेने मानव आणि वन्यजीव संघर्ष या गंभीर समस्येकडे पुन्हा एकदा सर्वांचं लक्ष वेधलं आहे. या सर्वाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी Timemaharashtraला सबस्क्राईब करा.